विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वर्ग आठवी स्कॉलरशिप गणित लसावी मसावीमधील स्वाध्याय सात पॉईंट दोन. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघलो आपण सात पॉईंट एक, याच्यामध्ये बघणार आहोत सात पॉईंट दोन. सर्व क्वेश्चन बोर्डावर आहेत, एका एकाचं आपल्याला उत्तर शोधायचे. ओके, तर त्यातला पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न मोठा असल्यामुळं मी लिहू शकलो नाही, तर मी वाचून दाखवतो. एका कंपनीने आपले तीन प्रतिनिधी कंपनीची जाहिरात करण्यासाठी बाहेरगावी पाठवले. पहिल्या प्रतिनिधीने दर सहा दिवसांनी, दुसऱ्या प्रतिनिधीने दर आठ दिवसांनी व तिसऱ्या प्रतिनिधीने दर बारा दिवसांनी कार्यालयात येऊन अहवाल द्यावयाचा अशी सूचना देण्यात आली, तर तिन्ही प्रतिनिधी कार्यालयात कमीत कमी किती दिवसांनी एकत्र भेटतील? तर प्रश्न समजलाच असेल आपल्याला. तर काय सांगितले, एक कंपनी आहे, एक व्यक्ती सहा दिवस जाहिरात करून पुन्हा कंपनीत येतो, दुसरा व्यक्ती कंपनीची जाहिरात करतो आणि आठ दिवसाला परत येतो, तिसरा व्यक्ती बारा दिवस जाहिरात करतो आणि कंपनीमध्ये येऊन अहवाल देतो. तर प्रश्नामध्ये उत्तर शोधायचे आपल्याला की ते तिघं पण किती दिवसानंतर एकत्र येतील, सहा दिवस, आठ दिवस आणि बारा दिवस. जर असे व्यक्ती एका ठिकाणी जर येत असतील तर ते किती दिवसानंतर एका ठिकाणी येतील. तर या तीन संख्यांचा आपल्याला अशा गणितामध्ये लसावी काढायचा असतो. तर बघा, आपल्याला लसावी काढण्यासाठी सोपा आहे, सहा, आठ, बारा, तिघालाही दोन भाग जातो, समसंख्या आहेत, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बीस कम बारा. पुन्हा जातो दोनने दोघाला, तीनला तीन तसंच ठेवायचं, बे दोन्ही चार, बेत्रिक सहा. आता तिघंजण तीन तीन दोन वेळा आले, तीनने जातो, तीन एक तीन, दोनला दोन, तीन एक तीन, इथं एकच आलाय, बाकी कुठलंही काही नाही. बेदोनी चार, चार त्रिक बारा आणि बारा दोन्ही चोवीस. आपल्याला मसा लसावी किती मिळाला आहे, चोवीस. तर आपलं ऑप्शनमध्ये आहे नंबर तीनला चोवीस दिवस. तर ते चोवीस दिवसानंतर एकत्र येऊ शकतात. ओके, आणि हा प्रश्न जे आहे ते दोन हजार अठराला स्कॉलरशिपला विचारलेला प्रश्न आहे, म्हणजे अजून अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर दुसरा प्रश्न बघूत आपल्याला. दुसरा प्रश्न काय सांगितला आहे, दोन संख्यांचा मसावी सहा असून त्यांचा लसावी बहात्तर आहे, त्या संख्या तीनास चार प्रमाणात आहेत, तर त्या संख्या कोणत्या? काही प्रॉब्लेम नाही, तीन चार, तीन एक्स चार एक्स पकडू आपण. सूत्र एक आहे, पहिली संख्या पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी.
पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी. ह्या दोघाचा गुणाकार जेवढा येतो तेवढाच यांच्या मसावीचा आणि लसावीचा गुणाकार येतो, म्हणून आपल्याला दोन एकत्र घेता येतात. त्या संख्यांचं प्रमाण दिलं तीनस चार, तर त्याचं आपण प्रमाण पकडू तीन एक्स गुणिले चार एक्स बरोबर मसावी किती दिलं आहे आपल्याला सहा, लसावी किती दिला आहे बहात्तर, सहा गुणिले बहात्तर काही अवघड नाही. हा तीन आणि हा चार गुणाकारात आहे, इकडे येऊन भागाकारात येईल, म्हणजे सहा गुणिले बहात्तर भागिले तीन गुणिले चार, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे, बे त्रिक सहा, एक उरला, बीस कम बारा, छत्तीस उत्तर आलं. बाकी सगळं कटाकटी झाली. इकडं उरलं एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्सचा वर्ग होईल बरोबर छत्तीस, हा वर्ग इकडे येईल वर्गमुळात म्हणजे एक्स बरोबर वर्गमुळात छत्तीस, तर छत्तीसचं वर्गमूळ काढलं तर सहा येईल. आपल्याला विचारले त्यानं संख्या कोणत्या, तर ह्या सहानं ह्या तीनला एकदा गुणायचं, सहानं चारला एकदा गुणायचं, साई त्र्यान अठरा, साई चौक चोवीस, म्हणजे संख्या अठरा आणि चोवीस आहेत. तर ऑप्शनमध्ये बारा सोळा नाही, चोवीस बत्तीस नाही, अठरा चोवीस, ऑप्शन नंबर तीन. काही अवघड नाही, खूप सोपं आहे. पुढचा प्रश्न तीन नंबरचा, अशी दोन अंकी संख्या कोणती की जिला चार पाच व सहाने भागल्यास बाकी तीन उरते. तर काय करायचे अशा वेळेस, चार पाच सहाचा सरळ सरळ लसावी घ्यायचा, काही करायची गरज नाही. चार पाच सहा यांचा लसावी घेण्यासाठी दोन न भागू, बे दुनी चार, पाचला पाच, पाचला भाग जात नाही, नाही घालायचा, बे त्रिक सहा. आता दोन पाच तीन हे जे मूळ संख्या आल्यात, मग याचा ह्या सगळ्याचा गुणाकार बे दोन्ही चार, चार पंचे वीस, वीस त्रिक साठ, साठ. आणि आपल्याला किती उरते म्हणले रे, तीन उरते म्हणले, उरते म्हणले असे तर मिसळायचं, म्हणजे झालं त्रेसष्ट, उरलं की मिसळायचं, म्हणजे आपला ऑप्शन नंबर आहे दोन. काही अवघड नाही, खूप सोपा आहे प्रश्न, फक्त लक्ष देत जा. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे, दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या एक भागिले सहा आहे. जर मसावी पाच असेल तर सॉरी व एक संख्या पंधरा असेल तर दुसरी संख्या कोणती? आपल्याला काय म्हणले, मसावी जो आहे तो लसावीच्या सहा भागापैकी एक भाग आहे आणि मसावी दिली पाच, एक संख्या दिली तर काय नाही, एक समीकरण मांडून घ्यायचं, जे दिले तेच. मसावी हा मसावी हा म्हणजे बरोबर लसावीच्या लसावीच्या म्हणजे गुणिले एक भागिले सहा आहे. मसावी दिलाय पाच, पाच बरोबर लसावी गुणिले एक भागिले सहा. हा सहा कशामध्ये आहे? भागाकार. इकडे येऊन काय होईल? गुणाकारात. म्हणजे पाच गुणिले सहा बरोबर लसावी. पाच सक तीस बरोबर लसावी. लसावी किती आली रे आपल्याकडे? तीस. मग त्यानं आपल्याला एक संख्या दिली. मग आपल्याला सूत्र माहीत आहे, आपण अगोदर बघलो, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बर बरोबर मसावी गुणिले लसावी. मग आपल्याला एक संख्या दिली, पहिली संख्या आपण पंधरा घेऊ, गुणिले दुसरी संख्या शोधायची आहे आपल्याला. मसावी किती दिलाय रे? पाच दिलाय आपल्याला, पाच गुणिले लसावी किती काढलाय रे आपण? तीस. मग हे पंधरा गुणाकार तिकडे जाऊन काय होईल? भागाकारात. म्हणजे पाच गुणिले तीस च्या भागाकारात पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा दुनी तीस, पाच दुनी दहा. म्हणजे दुसरी संख्या कोणती असेल रे आपल्याकडे? दहा. तर ऑप्शन नंबर तीन. प्रश्न नंबर पाचवा बघू आपण. प्रश्न नंबर पाचवा, एकशे चौवेचाळीस आणि तीनशे ते चारशे यांच्या दरम्यान एक संख्या यांचा मसावी बहात्तर आहे, तर ती संख्या कोणती? आता तीनशे ते चारशेच्या दरम्यान किती झालेली संख्या? तीनशे एक पासून तीनशे नव्याण्णव पर्यंत. परंतु आपल्याला इथे चार ऑप्शन दिले, त्याच्यापैकी चेक चेक करायचं आहे. मग आता याचा आणि याचा आपल्याला मसावी काढून बघायचा नाही, याचा आणि याचा नाही काढून बघायचा, याचा आणि याचा नाही, याचा आणि याचा पण नाही काढून बघायचा. काय करायचं, ह्या डायरेक्ट बहात्तरनं ह्या चारपैकी कोणत्याला भाग जातो बघा. तर बहात्तरनं तर तीनशे दहाला जाऊ शकत नाही, जर शून्य काढला तर एकतीसनंच बहात्तरला जात नाही, तर बहात्तरनं याला कसा जाईल भाग? नाही भाग जाणार. बहात्तरनं दोनशे साठला शून्य काढून टाकला तर सव्वीसनं बहात्तरला भाग जाईना ना, म्हणून ते पण गेलं. इथला शून्य काढून टाकला, चौतीसनं बहात्तरला भाग जातच नाही, तर बहात्तरनं तीनशे चाळीसला कसा जाईल भाग? जाणार नाही. बहात्तर इथला शून्य काढून टाका, छत्तीस दुनी बहात्तर म्हणजे बहात्तरनं तीनशे साठला भाग जाऊ शकतो. तर आपला ऑप्शन येते नंबर चार. काही डोसक्याला ताण घ्यायची गरज नाही. सहावा नंबरचा प्रश्न बघा, दोन क्रमवार संख्यांचा लसावी पाचशे चौवेचाळीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, असा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. दोन क्रमवार संख्यांचा लसावी पाचशे चौवेचाळीस आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा रे, समसंख्यांचा लसावी पाचशे चौवेचाळीस आहे, सम विसरलं होतं आपलं, तर त्या संख्या कोणत्या आहेत? जर समसंख्यांचा लसावी दिला आणि संख्या जर शोधायची असतील तर काही अवघड नाही. लक्षात ठेवा, पाचशे चौवेचाळीस दिला आहे आपल्याला लसावी आणि तो पण आहे समसंख्यांचा, म्हणजे त्यांचा मसावी कोणत्याही दोन समसंख्यांचा मसावी येतो दोन, म्हणून ह्याला दोन न भागाकार करायचं. बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला, बे सती चौदा, बे दोन्ही चार, दोनशे बहात्तर आलं. ह्या दोनशे बहात्तरचे काय करायचे आपण, अवयव पाडायचे कशा पद्धतीनं पाडायचे बघा. दोनशे बहात्तर भागिले बे एक बे, बे त्रिक सहा एक उरला बीस कम बारा, पुन्हा दोन न बे सकम बारा एक उरला बे आठी सोळा, पुन्हा दोन न बे त्रिक सहा बे चौक आठ, पुन्हा दोन न बे एक बे एक उरला बे सती चौदा, सतरा. मूळ संख्या आले, जाऊ शकत नाही, ह्याला इथंच ठेवायचं आणि ह्या सगळ्यांचा गुणाकार करायचं. बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे आपल्याकडे एक सोळा गुणिले सतरा असे दोन असामायिक अवयव आलेत. त्याला असामायिक अवयव समजायचं आणि आपण ज्यानं याला भागलो होतो त्याने याला गुणायचं. सोळा दोन्ही बत्तीस, सतरा दोन्ही चौतीस, बत्तीस व चौतीस आपल्याकडे उत्तर आलेलं आहे. बत्तीस, बत्तीस व चौतीस, ऑप्शन नंबर चार. पुढचा प्रश्न सातवा, जे की खूप महत्त्वाचा आहे, परीक्षेला आलेला प्रश्न आहे दोन हजार बावीसला आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. काय आहे प्रश्न सातवा? ज्या संख्येला अठराने भागले तर बाकी एक उरते अशी कोणती संख्या आहे? चोवीसने भागले तर बाकी सात उरते, छत्तीसने भागले तर बाकी एकोणीस उरते, अशी संख्या कोणती? आता भाऊ आपल्याकडे चार पर्याय असतात आणि वर तीन संख्या दिल्यात. मग आता या प्रत्येक संख्येने ह्या संख्यांना भागून उत्तर काढणं शक्य आहे का आपल्याला? नाही, ते कोणातरी एका रूल्सनं सोडवलं पाहिजे आपल्याला, आपला वेळ वाचला पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे व्हिडिओ बघावा लागतो, आपल्याला हे शिकून घ्यावं लागते. तर लक्षात ठेवायचं, अठराने भागल्यास बाकी किती राहिली? एक. अठराने भागल्यास बाकी एक राहिली, तर याच्यात फरक किती आहे? सतराचा आहे. चोवीसने भागले तर बाकी सात उरते, म्हणजे चोवीस मायनस सात बरोबर सतराच येते. छत्तीसने भागले तर बाकी एकोणीस येते, छत्तीसने भागलं तर बाकी एकोणीस येते, म्हणजे इथं पण सतरावर आले. ह्या सगळ्यातला फरक सारखाच येतो, तरच गणित बरोबर असते, नाही तर गणित चुकलं समजायचं. मग अठराने भागल्यास बाकी एक, चोवीसने भागल्यास बाकी सात, छत्तीसने भागल्यास बाकी एकोणीस. तर काय करायचं आपण, हे यांची फरक काढून घेतला, सगळा सारखा आलाय. तर आता काय करायचं, अठरा, चोवीस आणि छत्तीस यांचा आपल्याला काय काढून घ्यायचा आहे, लसावी काढून घ्यायचा. मग दोन भाग जातो सगळ्या समसंख्येत, ब्याण्णव अठरा, बे एक बे बे दोन चार, बे एक बे एक उरला, बे आठ सोळा. पुन्हा आता दोन जातो, दोन नऊला नऊ ठेवू आपण, वीस कम बारा आणि ब्याण्णव अठरा. आता तीन जातो, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, पुन्हा तीननं जातो, तीन एक तीन, दोनला दोन ठेवा, तीन एक तीन. आता इथे एकच आली संख्या, त्याच्यामुळं काय भाग घालायची गरज नाही. बेदोनी चार, चार त्रिकम बारा, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्र्याण्णव छत्तीस, छत्तीस गुणिले दोन म्हणजे छत्तीस दुनी बहात्तर आलं. किती आलं रे? छत्तीस दुनी बहात्तर. आता ह्या आलेल्या मसावीमधून का काय करायचं, सॉरी लसावीमधून काय करायचं आपण, हे सतरा मायनस करून टाकायचे. सतरा मायनस करून टाका. इथला हाचा इथे घेतला बारा, बारातून सात काढले पाच उरले. इथला हाचा दिला होता सहा, सहामधून एक काढला पाच, उत्तर आलं पंचावन्न. हे जे उत्तर आहे पंचावन्न ते असणार आहे ऑप्शन नंबर चारला. आता आपण एकदा बघूत, अठराने भागा, अठरा त्रिक चोपन्न, चोपन्न काढलं तर एक उरला, चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, एक उरला, छत्तीस एक छत्तीस, एकोणीस उरतात. म्हणजे आपला ऑप्शन नंबर आलं चार. एकदा हे व्यवस्थित बघून घ्या. आपण काय केलो, दिलेल्या संख्येतून जेवढं उरते तेवढं वजा करून ठेवलोत. कशाचे ठेवलोत की यांच्या लसावीमधून ही संख्या आपल्याला वजा करून टाकायचं असते आणि जे उत्तर येतो ते आपल्याला अशा पद्धतीने उत्तर मिळून गेलं. सेम क्वेश्चन आहे खालचा, कुठलाच काहीच बदल नाही. प्रश्न नंबर आठवा आहे, उदाहरण नंबर आठवं. तर हे मी ज थोडंसं उदाहरण मोठं असल्यामुळे मी लिहू शकलो नाही, तर ते तुम्हाला वाचून दाखवतो. रीनाकडे काही फुले आहेत, तिने प्रत्येकी बारा याप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर तिच्याकडे अकरा फुले होतात. तिच्याकडे जेवढे फुलं होते तेवढ्या फुलापैकी बारा फुलांची एक माळ अशा पद्धतीनं माळा केल्या तर तिच्याकडे अकरा फुलं शिल्लक राहिली, म्हणजे दुसरी माळ होऊ शकली नाही. जर प्रत्येकी सोळाप्रमाणे फुलांच्या माळा तयार केल्या तर तिच्याकडे पंधरा फुलं, मग त्याच फुलांच्या सोळा सोळाप्रमाणे केली तर पंधरा फुलं उरालेत. पुढचा प्रश्न दिले, अठराप्रमाणे जर माळा केल्या तर तिच्याकडे सतरा फुलं उरालेत, तर म्हणत म्हणतात की तिच्याकडे कमीत कमी फुलं किती होती. तर आपल्याला सेम टू सेम ह्याच प्रोसेसनं सोडवायचे, जे की आता प्रश्न सोडवला तसा. पुन्हा इकडं इकडं लक्ष द्या, बारा फुलांची एक माळ अशा जर माळा केल्या तर फुलांपैकी अकरा फुलं शिल्लक राहिलेत. सोळाप्रमाणे केलं तर पंधरा फुलं शिल्लक राहिलेत, अठराप्रमाणे केल्या तर सतरा फुलं शिल्लक राहिलेत. तर तिच्याकडे कमीत कमी किती फुले असतील? दोन हजार तेवीसला प्रश्न विचारलेला आहे, खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यापैकी पर्याय इथं दिलेत, आपण आपण उत्तर शोधून काढू, सोडूत गणिते काय दिले ते.
अशा प्रकारचं गणित खूप महत्त्वाचं आहे. आपलं परीक्षेत वेळ जाईल, इथं आपण भागाकार करत बसचाल, काहीतरी आपला खेळखंडोबा होऊन जाईल. ते खेळखंडोबा होणे म्हणून आपल्याला इथं बघा लक्ष देऊन बघायचं आहे. बारा फुलाची एक माळ अशा केल्या तर अकरा फुलं उरालेत म्हणजे एक कमी पडायले. सोळाप्रमाणे केल्या तर पंधरा उरालेत, पुन्हा एक यायले. अठराप्रमाणे केल्या तर सतरा उरालेत, पुन्हा एक यायले. हे सगळे वजाबाकी सेम येते. आणि बारा सोळा अठराचा आपल्याला बारा सोळा अठराचा या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे तर आपल्याला लसावी काढायचं आहे. बे सकम बारा, बे आठी सोळा, ब्याण्णव अठरा, पुन्हा दोन न जाईल, बे त्रिक सहा, बे चोक आठ, नऊला नऊ, आता जाईल तीन न, तीन एक तीन, चारला चार राहील आणि तीन त्रिक नऊ. हे दोघं बी आलेत असामायिक, खाली काही करायची गरज नाही. बे दुनी चार, चार त्रिकम बारा, बार चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिले तीन, अठ्ठेचाळीसच्या ऐवजी पन्नास पकडा, पन्नास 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 दीडशे, आपण दोन दोन आगाव घेतल्या, तीन वेळा सहा, त्यातून मायनस करा, एकशे चौवेचाळीस उरले. एकशे चौवेचाळीस ह्या बारा सोळा अठराचा लसावी आला एकशे चौवेचाळीस. मात्र ह्या एकशे चौवेचाळीसमधून काय करायचे आपल्याला एक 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 जे एक आलं होतं ते मायनस करायचं आहे आपल्याला, म्हणजे उत्तर येईल आपलं एकशे त्रेचाळीस. ऑप्शन नंबर आहे तिसऱ्या नंबरला, पहिला दुसरा तिसरा चौथा, तर आहे ऑप्शन नंबर तीन नंबरला. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर नवीन असाल सबस्क्राईब करा, जे काय असेल ते तुमच्या आवडीनिवडीनुसार आहे. पण आठवं टॉपिक जे आहे त्याच्यातले बी आपल्याला व्हिडिओ मिळणार आहेत, त्याच्यामुळे काही ताण घ्यायची गरज नाही. Okay, thank you for watching.